मित्रांनो, SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, म्हणजेच नियमित गुंतवणुकीची एक जादुई सवय. पण ही सवय जर योग्य प्रकारे केली नाही तर आपली मेहनतीची बचत चुकीच्या दिशेने जाऊ शकते. आज आपण पाहणार आहोत SIP करताना होणाऱ्या 7 सर्वसाधारण चुका, ज्या लाखो गुंतवणूकदार नकळत करतात आणि त्याच चुका टाळल्या तर तुमचं SIP खरंच स्मार्ट इन्व्हेस्टमेंट प्लॅन बनेल. पहिली चूक, बऱ्याच जणांना वाटतं SIP सुरू केलं म्हणजे काही महिन्यात मोठा नफा मिळेल. पण SIP म्हणजे लाँग टर्म गेम. कमीत कमी 7 ते 10 वर्षाचा कालावधी अवश्य असतो. लवकर रिझल्ट पाहायचा प्रयत्न केला तर मार्केटच्या चढ उतारामुळे तुम्हाला निराशा येईल. SIP म्हणजे झाड लावण्यासारखं आहे. पाणी घालावं लागतं, फळ मिळायला वेळ लागतो. दुसरी चूक, काही लोक म्हणतात आत्ता मार्केट खाली आहे, नंतर सुरू करतो. पण सत्य असं आहे की मार्केट कधीच योग्य वेळ सांगत नाही. SIPचा फायदा हा आहे की मार्केटच्या चढ उताराचा ॲव्हरेज आउट करते. म्हणजेच तुम्ही कधी महागात कधी स्वस्तात युनिट घ्याल आणि शेवटी सरासरी किंमत योग्य राहते. तिसरी चूक, बहुतेक लोक 1-2 वर्षातच SIP थांबवतात. कारण कधी मार्केट घसरलं म्हणून, कधी काहीतरी नवीन योजना आली म्हणून. पण लक्षात ठेवा, SIPमध्ये जास्त फायदा कन्सिस्टन्सीमध्ये आहे. दर महिन्याची लहानशी रक्कमसुद्धा मोठं मूल्य तयार करू शकते, जर सातत्य असेल तर. चौथी चूक, मित्रांनी सांगितले म्हणून, यूट्यूबवर बघितलं म्हणून अशा कारणानं फंड निवडणं ही मोठी चूक आहे. प्रत्येकाची रिस्क टेकिंग कॅपॅसिटी, गोल आणि इन्व्हेस्टमेंट पिरियड वेगवेगळा असतो. गुंतवणूक करण्यासाठी आपल्या गोल आणि रिस्क प्रोफाईलनुसार योग्य फंड निवडणं आवश्यक आहे. थोडं संशोधन करा, आवश्यक असेल तर वित्त सल्लागाराची मदत घ्या. पाचवी चूक, का गुंतवतोय हा प्रश्न बहुतेक गुंतवणूकदार विसरतात. घर घ्यायचं आहे का, मुलाच्या शिक्षणासाठी आहे का, निवृत्तीनंतर सुरक्षित जीवन आहे का? स्पष्ट फायनान्शियल गोल ठेवा आणि त्यानुसार SIPची रक्कम, कालावधी ठरवा. त्यामुळे तुम्ही मार्गावर राहता आणि मध्येच थांबण्याचं कारण राहत नाही. सहावी चूक, 10 वर्षापूर्वी 10,000चं मूल्य आजच्या 10,000सारखं नाही. बहुतेक लोक 10 वर्षापूर्वीची SIP रक्कम चालू ठेवतात. टॉपअप SIP वापरा. दरवर्षी 10 ते 15% रक्कम वाढवा. त्यामुळे तुमचं इन्व्हेस्टमेंट इन्फ्लेशनपेक्षा वेगाने वाढेल. सातवी चूक, SIP सुरू करून विसरून जाणं हे सगळ्यात मोठी चूक आहे. दर वर्षभरात एकदा तरी पोर्टफोलिओ रिव्ह्यू करा. काही फंड कमी परफॉर्मन्स करत असतील तर त्यात बदल करणे गरजेचे आहे. पण रिव्ह्यू म्हणजे पॅनिक सेलिंग नाही, फक्त स्मार्ट ॲडजस्टमेंट आहे. मित्रांनो, SIP हे फक्त एक गुंतवणुकीचं साधन नाही, तर ती शिस्त, संयम आणि सातत्य याचं सुंदर मिश्रण आहे. योग्य फंड, स्पष्ट गोल आणि दीर्घकालीन दृष्टी ही तीन गोष्टी जपल्या तर SIP तुमचं आयुष्य बदलू शकतं. तर पुढच्या वेळी कोणी तुम्हाला विचारलं SIP करतोस का, तेव्हा अभिमानाने सांगा, हो, पण शहाणपणाने. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.